टाइम आहे आमच्या बर्थडे.
हा, पण येत कोण आहे हो?
चाल बरं
येत कोण आहे?
तू ये जा का बर्थडेला?
चल.
कोण येत आहे?
हे बघ, चॉकी देतो ना मी तुला.
कर कोणालाच माहित नाही येत कोण आहे. सगळेजण तयारी करत आहे.
आल्यावर पाय ना व, सांगत नाही ना तू.
<laughs> कोणी सांगून नाही, कोणी म्हणते कोण येत आहे, कोणी म्हणते कोण येत आहे. स्वागतासाठी येत आहे मित्रांनो, पण आज सध्या मलाही माहित नाही कोण येत आहे कोण नाही येत आहे. तिकडं गावात डीजे वाजत आहे, कोणीतरी येत आहे. पा सगळ्या बाया त्याच्या स्वागतासाठी जमलेल्या आहे, पण कोण येत आहे ते माहित नाही.
हॅपी बर्थडे कर ना.
हॅपी बर्थडे करताय. तुला काय झालं? आ
ये ना, हॅपी बर्थडे.
काय पाहिजे?
बर्थडे इथं बर्थडे आहे ना सगळी मंडळी.
सोप देऊ बरचा. ए सोप दे रे बाबू एक माझ्या बाईले
अरे बापरे, भैयाचाच वाढदिवस आहे वाटते. हॅपी बर्थडे,
हा मग घेतो मग घेऊन.
सोप दे रे,
हॅपी बर्थडे भैया, हॅपी बर्थडे भैया.
भैया सोप दे रे बाय. थांब पडशील. सोप पाहिजे तिले, सोपीचं नाटक.
ए भैया, हॅपी बर्थडे भैया, हॅपी बर्थडे कर ना. जाऊ दे भैया, मी बसतो ना इथं.
तुला पाहिजे मा दे, तुला दे. हे then का बाबूले?
मग घेईन म्हणलं पैसे अर्धी अर्धी देतो ना, थोडी थोडी दोघी दोघाले का दोन पुढे घेऊ? नाही सांडवते हो मग, हे तर काहीच खात नाही, फेकूनच देते डायरेक्ट.
तेच म्हणलं then का हे? I मा आता दे जरासं.
मग ते सोप फेकली ते ना.
एव्हा 10 रुपयाची सोप.
घे.
सोनपाखराचे अंडे म्हणून जा मित्रांनो, आम्ही पहिले लहानपणी गेले सोप राहते त्याच्या सोनपाखराचे अंडे, सोनपाखराचे अंडे.
काय कायचे अंडे? मग
आम्ही सोनपाखराचे अंडे, सोनपाखराचे अंडे आम्ही लहानपणी तसंच म्हणत जाऊ सोनपाखराचे अंडे.
लहानपणी
पण आता जमाना बदलला आहे, आता काय गोड सोप.
ठीक आहे, भैयाला द्यावं.
तन्वी आजी चटईच घेऊन आली डायरेक्ट स्वागतासाठी. <laughs> तन्वी आजी इथं टाका, मी बसतो इथं, टाका ना, बसतो स्वागतासाठी.
घ्यावं तेल द्यावं, तेल द्यावं.
नाही हिची आईला सांग, तू आईला सांग फक्त आली. बागेश्री डोक्यात पदर घ्या तुमची आई. अहो डोक्यात पदर घ्या आणि पोरगी सांगू राहील तरी. चुप राह फक्त तू पाय इकडे पाय फक्त, चुप राह दिसते तुला काय. पाहुणे मंडळीचे आगमन झालेले आहे, पण कोण आहे सध्या माहित नाही आम्हाला. भैया पड, बाबू पड, बाबू पड, बाबू पड.
भैया चला आतमध्ये. आली.
बाबा नाही.
कुठे सर?
सगळ्या वरतच आहे.
दररोज मानत आहे.
सरापेक्षा मोठे.
हा, मोठे. उपायुक्त मुंबई राजेश भाऊ आडे आणि त्यांच्या सुविज्ञ पत्नी नीताताई आडे ह्या सदिच्छा भेटीसाठी म्हणून आपल्या मंदिरावर आलेल्या होत्या. तेव्हा येता येता माझे ज्येष्ठ बंधू गणेशभाऊ दुर्गे यांच्या घरी त्यांनी भेट दिलेली आहे. मी त्या ठिकाणी बोललो आपल्या दुर्गोत्सव मंडळाच्या तिथे. राजेशभाऊ आडे हे एक आपल्या खेडगावचं व्यक्तिमत्व आहे. त्यांचा जन्म खेड येथे झाला आणि त्यांचा पूर्ण परिवार सामाजिक कार्यामध्ये, राजकीय कार्यामध्ये पूर्वीपासून आहे. तो वारसा या परिवाराला लाभलेला आहे. आणि नीताताईविषयी आता काही जास्त कोणाला परिचय द्यायची गरज नाही, कारण श्री रामनवमी उत्सव समितीच्या नेमकं रामनवमीच्या दिवशी आपण आपल्या गावामध्ये एवढं मोठं आपलं 15-16 हजार लोकसंख्येचं गाव, परंतु एखाद्याला रात्री बेरात्री सर्पदंश झाला किंवा डिलिव्हरीची बाई एखादी अडली किंवा अपघात झाला तर ॲम्ब्युलन्स आपल्या गावामध्ये नव्हती. आमच्या रामनवमी उत्सव समितीच्या कार्यकर्त्यांनी या गावाची गरज, परिसराची गरज म्हणून भाऊंना विनंती केली आणि त्यांच्या एका विनंतीला भाऊंनी होकार दिला आणि आपल्या परिसरात त्यांनी 24 तास सेवा अशी ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच काल परवाला ताईंच्या, हे बघा, सामाजिक कार्य हे काही लपत नसते कोणाचं, त्याची दखल कुठे ना कुठे घेतल्या जाते. तेव्हा वरच्या पातळीवरती त्यांच्या कार्याची दखल घेऊन एक प्रतिभाशाली स्त्री, तिच्या हृदयामध्ये कळवळ आहे, समाजाविषयी काहीतरी करण्याची धडपड आहे, तो वारसा त्यांना कुटुंबाकडूनच मिळालेला आहे. तर त्यांना प्रतिभाशाली स्त्री म्हणून नागपूरला देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आणि स्पृहा जोशी ह्या मराठी नाटक चित्रपटातल्या चांगल्या अभिनेत्री आहेत, त्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार झालेला आहे. त्याबद्दल यांचा आपण टाळ्या वाजवून कौतुक करूया. आणि हे दिलेल्या शब्दाला जागणारं जोडपं आहे. जे काही द्यायचं, जे काही बोलायचं, भाऊ तर बोलले की या हाताने द्यायचं, या हाताला माहीत नाही पडू द्यायचं. परंतु भाऊ, तुम्ही जे काही काम करत आहे ना, याची कुठे ना कुठे दखल निश्चितपणे घेतल्या जाणार आहे. तुम्ही आता आमच्या जवळावासीच्या हृदयात पक्के बसलेले आहात, त्याच्यातून तुम्हाला कोणी काढू शकत नाही. आणि या मंदिरासाठी परिसरातल्या जे जे काही मंदिर आहे, देवळ आहे, त्यांचा जीर्णोद्धार असो, जिथे जे जे काही मदत भावना करता येईल सामाजिक कार्याच्या रूपानं, दुर्गोत्सव मंडळ असो, मारुतीचं मंदिर असो, ते आपापल्या परीनं करत आहेत. त्यांचं एक संस्थान आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो मी, गणपती संस्थान खेड रजिस्टर्ड आहे. त्याच्यामार्फत रक्तदान शिबिर, रोगनिदान शिबिर आणि माहूर पदयात्रा भाऊ स्वतः, ताई स्वतः त्यामध्ये सामील होतात. आता 3 तारखेला, किती तारीख आहे? हा, 4 तारखेला हा कावड यात्रा निघणार आहे. ज्या ज्या आपल्या माता भगिनींना त्यामध्ये सामील व्हायचं असेल ते आपण सामील होऊ शकता. आणि तसेच तुम्हाला माहित आहे 8 मार्च काय असतो? 8 मार्चला जागतिक महिला दिन. त्या दिवशी खेडला ते कमी बायांचं बजेट होतं, भाऊ सांगत होते, पण इतक्या आजूबाजूच्या परिसरामध्ये प्रचार त्याचा झाला. 750 विधवा बायांना त्यांनी साडी चोळीचं वाटप केलं. एवढं त्यांचं सामाजिक काम आहे. तेव्हा मी जास्त काही बोलणार नाही. तेव्हा मी या ठिकाणी आपली रजा घेतो आणि भाऊंना, ताईला पुढील कार्यासाठी आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो. आणि ताई, भाऊ, आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी खंबीरपणे आहोतच, असा विश्वास आणि विश्वास देतो आणि मी आपली रजा घेतो. धन्यवाद.
ते व्हिडिओ टाकासाठीच सरले बोलायला लागलं.
खतरनाक बनलं पाहिजे व्हिडिओ. हो, मग ते हो नाही का बाबा बोलायचं.
रामटेकी सर असल्यावर काय पाहिलं म्हणून सरले म्हटलं थोडंसं बोला, टाक व्हिडिओ टाकासाठी. दोन शब्द ते बोलले असते तर मस्त झालं असतं.
हं?
दोन शब्द ते बोलले असते तर मस्त झालं असतं.
हो.
पहा, आमच्या विट्यातल्या बायासाठी चहा मांडलाय, पण ते चहा प्यायला तयार नाही आहे. आता काय करा, आमच्या घरचा चहा वाया जाते. विनंती आहे, हात जोडून पाया पडून तुम्हाला, चहा पिऊन जा, चहा पिऊन जा. ते पोरगी आधीच म्हणे बाया चालल्या जाईल म्हणे. म्या म्हटलं मांड, नाही जात. असं वाटलंही नव्हतं की काय घडणार, आपल्या घरी येणार, पण ते सगळे आपल्याच घरी आले.